हाय गाईज, नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज म्हणजे थोडक्यात ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की आम्ही देवदर्शनाला तर जाणार आहोत आणि वैयक्तिक काही काम आहे आमचं, त्यानिमित्ताने चाललो आहोत. तर शनी शिंगणापूर इथे चाललो आहोत. तर मी खूप वर्षानंतर जाते आहे, कारण मी लग्नाच्या आधी गेले होते. आता साधारणतः 14 वर्ष पूर्ण होतील. तर आज दर्शन पण होईल आणि खूप वर्ष जाणं नाही झालेलं आणि खास मला माझ्या मैत्रिणीची ओळख करून द्यायची म्हणून हा आजचा व्लॉग बनवत आहे. तर सर्वांचं स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आम्ही पण आहोत. माझ्यासोबत आहे वैशालीताई सोनवणे. त्या राहणाऱ्या आहेत जळगावच्या. आम्ही म्हणजे एकाच कॉलेजमध्ये होतो ॲक्युपंक्चरच्या. त्या स्वतः ॲक्युपंक्चर थेरपिस्ट आहे आणि आम्ही एकाच ठिकाणी शिकलो, त्यामुळे त्यावेळेस आमची ओळख झाली. त्या माझ्या आईप्रमाणे, बहिणीप्रमाणे आणि मैत्रिणीप्रमाणे, तिन्ही गोष्टीप्रमाणे मी त्यांच्यावर हक्क गाजवत असते आणि आईपेक्षा सुद्धा जास्त जवळच्या अशा मला त्या नेहमीच वाटतात, कारण कुणीतरी जवळची व्यक्ती आपल्याला हवीच असते. आईशी तर सगळ्या गोष्टी शेअर करतो, पण काही गोष्टी नाही कधी कधी शेअर करतायत. तर मी नक्कीच काकूंशी सगळ्या गोष्टी शेअर करत असते, अगदी मनातल्या जे मला वाटतंय, जे माझ्या अडचणी आहेत, जे माझे लाईफमधले प्रॉब्लेम्स असे. म्हणजे आपण अशी एखादी तरी लाईफमध्ये जवळची व्यक्ती हवी असती, हवी हवीशी वाटणारी, की आपण प्रत्येक गोष्ट तिच्याशी शेअर करू शकतो आणि त्याच्यावरती खूप छान प्रकारे मला त्यांच्याकडनं सोल्युशन मिळतं. बाकी मला एज्युकेशनमध्ये पण ही डिग्री घे, ती डिग्री घे, नेहमी गाईड करत असतात, प्रोत्साहन करत असतात. सगळ्यात मेन म्हणजे तू हे शिक, ते शिक. आणि त्याचमुळे आम्ही एकत्र होतो ॲक्युपंक्चर जेव्हा शिकलो. आणि काकू स्वतः ॲक्युपंक्चर थेरपिस्ट आहेत. ह्या एजमध्ये सुद्धा डिग्री घेत आहेत त्या आणि हेच महत्त्वाचं आहे, कारण शिक्षण कधी संपत नाही मरेपर्यंत. आपण जी म्हणजे नॉलेज घेतो ते मरेपर्यंत नॉलेज घेणं आपलं काम आहे आणि इतरांना त्याचा प्रसार करणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि त्या सगळ्यांना गाईड करत असतात की तुझं हे आहे ना, तर तू पुढे अशा प्रकारे कर. तर आत्ता मी त्यांच्याकडनं फिजिओथेरपिस्ट 3 वर्षाचा माझा डिप्लोमा पूर्ण होतो आहे. म्हणजे अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे मला गाईडलाईन त्याच देतात. माझे गुरु पण आहेत, मैत्रीण पण आहे, आई पण आहे. सगळ्या गोष्टी मी त्यांच्यामध्ये बघते आणि त्या खूप वर्षानंतर आल्यात. म्हणजे आम्ही आत्ता फोनवर तर रोजच गप्पा मारतो, मेसेज वगैरे असतात आणि तेही कामा रिलेटेडच असतात, कारण आपलं जे पॅरालिसिस सेंटर आहे, वृद्धाश्रमासोबत आपण पॅरालिसिस सेंटर चालवतो, तर तिथे काय गोष्टी घ्यायच्या, काय नाही, पेशंटला काय बेनिफिट कशात आहे, तर त्या नेहमी मला गाईड करत असतात. त्याचप्रमाणे त्या लग्नासाठी आल्या होत्या आकुर्डीमध्ये. मग त्यांना मी काल घ्यायला गेले, कारण तळेगावचे पाहुणे होते, त्यांना मला सोडायला जायचं होतं. मग मी त्यांना घेतलं आणि काल त्या स्टे केला माझ्या इथे आणि म्हणे आपल्याला अशा अशा ठिकाणी जायचं आहे. तर तिथे काही पॅरालिसिस सेंटर जेव्हा मी चालवते तर तिथे खूप सारे मशीन्स आहे, कारण जितकं पेशंटला चांगली रिकव्हरी करता येईल, जेवढं चालवता येईल आणि त्यांच्यात जास्त इम्प्रूव्हमेंट होईल याची मी अपेक्षा करत असते की अजून चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट आपल्याला काय देता येईल. तर काही आमचं वैयक्तिक काम पण आहे आणि काही मशीन्स थ्रू आम्ही तिथे म्हणजे पाहायला चाललो आहे एका डॉक्टरांकडे आणि म्हटलं चला एवढ्या चांगल्या ठिकाणी आपण जात आहोत तर तिथे दर्शन पण होईल. तर ह्या दृष्टीने आम्ही चाललो आणि काकू तसंच मग जळगावला जाणार आहे. त्या प्रॉपर जळगावच्या आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे त्या खूप चांगल्या कुक आहेत, शेफ आहेत आणि त्यांचा एक मेनू मला फार आवडतो, कारण त्या काही वर्षापूर्वी पुण्यात आल्या होत्या. त्यांचं एक ड्रीम होतं, स्वप्न होतं की आपण एक ॲक्युपंक्चर क्लिनिक चालू करूया. हडपसरला त्यांनी चंदननगरमध्ये चालूही केलं होतं, पण शेवटी कालांतराने किंवा थोडक्यात ॲक्युपंक्चर कोविड चालू झालं आणि सगळं लॉकडाऊन झाल्यामुळे त्या थोड्याशा लॉसमध्ये गेल्या आणि त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं.
कोरोना सुरू झालं ना.
पण असं काही नाही आहे, <laughs> स्वप्न अधुरं राहिलं नाही, माझ्याकडनं ते पूर्ण होत आहे.
नाही, पण मी तिकडे सुरू केलं मी माझं.
आणि प्लस त्यांनी जिथे त्या राहतात त्यांचा बंगलो आहे, तर त्याच्या वरच्या फ्लोअरला काही रूम रिकामे असतात, तर त्या continuous online meditations, acupuncture, reiki तज्ज्ञ आहे, मास्टर आहेत रेकीमध्ये, हिप्नोथेरपिस्ट आहे, पास्ट लाईफमध्ये नेतात, अशा ते त्या मी ओळख करून देतेच.
हिप्नोथेरपिस्ट आहे, पास्ट लाईफमध्ये नाही ते भरपूर आहे माझं, म्हणजे अल्टरनेटिव्ह थेरपी भरपूर.
त्या खूप सारं नॉलेज आणि ज्ञानाचं भंडार त्यांच्याकडे आहे, मी असं म्हणू शकते. दिसतात एवढ्या साध्या, पण एज्युकेटेड कितीही व्यक्ती असेल तरी त्यालाही ते मागे टाकतील, कारण म्हणजे आपल्याला असं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरनं कळत नसतं की ह्याच्या आतमध्ये काय दडलंय. अशा ह्या आहेत. आणि काकू, तुम्ही कोणकोणते कोर्सेस घेता?
धन्यवाद अनिता.
Thank you. बोला.
<laughs> तुझ्या कामाला म्हणजे खरंच देव पण पाठिंबा देतोय आणि तुला ब्लेसिंग आहे की सगळे, हा सगळे पेशंटही तुझे म्हणजे सहसा 99% पेशंट तू रिकव्हर करते.
ते तर आहे, स्वामींच्या कृपेने तर सगळ्या गोष्टी. हो,
म्हणजे एक पॅरालिसिस पेशंट कितीही म्हणजे त्याचे हात पाय वगैरे कितीही म्हणजे काम नको करू देऊ, पण तुझ्याकडे आल्यावरती महिन्या दोन महिन्यात रिकव्हर होतात.
रिकवर होतात. कारण प्रत्येक येणारी व्यक्ती ना तिच्यामध्ये कुणी ॲडमिशन येऊ दे, असं आतून जर आपण ब्लेसिंग केलं ना की ही व्यक्ती चालत जाणार, आपण स्वतः ते थॉट क्रिएट करायचं.
म्हणजे एक केलं, हो हो,
आणि मी ते प्रत्येक व्यक्तीमध्ये ते थॉट क्रिएट करते की ही आलेली व्यक्ती चालत घरी जाऊ दे, अशी मी परमेश्वराकडे प्रेयर करते, प्रार्थना असते.
करायचं, बरोबर आहे. म्हणजे तुझी मनापासून प्रार्थना असते ती की मी म्हणजे ही व्यक्ती कव्हर करेलच आणि होईलच.
आणि खरोखर त्या खऱ्या होतात. आपण जेव्हा एखादी गोष्ट मनापासून व्यक्त करतो, लहान असो मोठे असो, त्या व्यक्तीबद्दल जेव्हा व्यक्त करतो की ही व्यक्ती अशी अशी झाली पाहिजे, तेव्हा त्या खरोखर कंप्लीट होतात आणि ते आपलं ब्लेसिंग तिथपर्यंत पोहोचतं.
हो, खरं होतं. ब्लेसिंग केलेले. हो, होतात होतात.
आणि मला हा एक्सपिरियन्स खरोखर आलेला आहे.
हा, मी तुझ्याकडे राहिली किती दिवस, मी बघितलं तुला काय तुझ्या म्हणजे सेवाभावी वृत्ती जी आहे तुझी काय, त्यामुळे हे ब्लेसिंग तुला मिळतंय.
काकू थोडं त्यांची माहिती देतील, माझं कौतुक तर रोज होतं, त्यात काही वाद नाहीये.
<laughs> नाही, कौतुक म्हणून नाहीये, खरंच आहे.
<laughs>
आणि एक सांगू का, एक वयाप्रमाणे म्हणजे वयाच्या ह्याच्याने तुला कोणाची साथ नसताना आज तू इथपर्यंत आलेली आहे, हेही तुझं कौतुक आहे.
नाही, साथ असो नसो,
आणि खरंच म्हणजे धाडसी पण आहे ही मुलगी.
खूप धाडसी आहे.
साथ असं नसो, आपल्याला परमेश्वराची आणि एक शेवटी त्याची कृपा आहे.
आणि तिला असं वाटतं की समोरची व्यक्ती आपल्याकडनं म्हणजे पूर्ण म्हणजे क्लिअर होऊन जायला पाहिजे, की एक चालत घरी जायला पाहिजे.
हो. नाही, आयुष्यात तुम्ही कोणत्याही गोष्टी करा, त्या मनापासून केला ना त्याचा सक्सेस अवश्य मिळतोच.
मिळतोच, मिळतोच.
फक्त ती गोष्ट मनापासून करायची. म्हणजे तुम्ही सेवा करताय ना, तर तुम्ही काय मिळणार आहे हेतूने नका करू.
मनापासून करायची. बरोबर आहे.
मनापासून तुम्ही सेवा केली ना, त्याचे रिटर्न्स परमेश्वर आपल्याला कुठे ना कुठे न सांगता देतो.
करायची. देतात.
कारण सगळ्या गोष्टी शून्यातनं चालू होतात. काही लोक स्ट्रगल करून इथपर्यंत येतात, जसं की मी सुद्धा स्ट्रगल करून इथपर्यंत आली आहे.
खरंच केलेलं आहे.
आणि मग त्या गोष्टीचं कुठेतरी आपल्याला एक म्हणजे अंधाराकडनं सूर्याकडे तसं एक मिळून जातं आणि परमेश्वर आपल्या पाठीशी असतोच.
बरोबर आहे.
माझं स्वामींवर खूप भक्ती आहे, मनापासून मी त्यांची प्रेयर करत असते, दर्शनालाही जात असते. तर इव्हन बऱ्याच वेळा मी वृद्धाश्रमातल्या आजींना सुद्धा नेलं होतं स्वामींना.
म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय डायपर बदलवताना तिला, हाताने घास खाऊ घालताना, वेणी म्हणजे केस विंचरताना सुद्धा.
नाही, ते आपलं कामच आहे.
म्हणजे ती असं कधी हे नाही करत की नाही बाबा मी कसं करू, काय माझ्याकडे आहेत म्हणजे हाताखाली आहेत भरपूर जण, पण ती तसं नाही हे करत की तिचे जे पेशंट आहेत त्यांना ती स्वतः हाताने करते.
आणि कोणतंही काम,
म्हणजे सगळ्यात मोठा गुण तिचा हा आहे.
कोणतंही काम आहे ना, कोणतंही काम स्वतःसाठी कमी नाही समजायचं.
ती <laughs> म्हणजे ती किळस किंवा असं एक हे नाही मानत की नाही बाबा हे पेशंट असं आहे किंवा काय असं. आणि मेन म्हणजे आता ती निराधारांना सेवा म्हणजे ती पण देते ती, तेही मी आताच ऐकलं तिच्याकडून की म्हणजे असं असं मला अजून परत दुसरं सुरू करायचं आहे पुढचं. आणि तिचं ड्रीम मोठं आहे, त्यात आपण सगळ्यांनी तिला सहकार्य करू, साथ देऊ आणि आमचे आशीर्वाद तुला असतीलच. काय
नक्कीच नक्कीच. आणि कोणतंही काम छोटं नाहीये असं समजूनच ते काम केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आणि मला फक्त एवढंच वाटत असतं की सगळीकडे मदत करणारे मेंबर असतात, सगळेजण असतात, पण मला माझ्या इच्छेने एक सेवा करायची असते सगळ्यांची, आणि ते ब्लेसिंग जे मिळतं ना ते हवं असतं, बाकी काही नाही.
भरपूर असतात. बरोबर आहे. हवे असतात.
खूप काही अपेक्षा नसतात, पण अशी आपल्याकडनंही सेवा घडली पाहिजे असा एम्स त्याच्या मागे असतो, उद्देश तसा असतो की आपल्याकडनं काहीतरी सेवा झाली पाहिजे.
आहे तुझ्या पाठीशी.
म्हणून मी प्रत्येक सेंटरला गेले ना काही ना काही मदत करत असते, कोणाचे केस विंचरणं किंवा कोणाला काय, आणि मला खूप आवडतं मनापासून.
करते ती खरंच मनापासून करते आणि सगळ्या गोष्टी
म्हणूनच आज आम्ही वृद्धाश्रम <laughs> चालवतोय, कारण ह्या गोष्टी इच्छेशिवाय होत नाही आणि त्याला इच्छाच लागते तरच त्या गोष्टी सक्सेस होतात.
सक्सेस होतात.
आणि उगीच आपण काहीतरी बेनिफिट असेल आणि काहीतरी मिळतंय म्हणून त्या दृष्टिकोनातनं नाही पाहिलं पाहिजे. आणि काकू स्वतः काय काय थेरपिस्ट आहे, स्वतःविषयी थोडीशी माहिती द्या काकू.
मी स्वतः जळगावची आहे, पण आम्ही आता सध्या धुळे जिल्ह्यात शिंदखेड्याला स्थायिक झालेलो आहे. तिथे माझं स्वतःचं ॲक्युपंक्चर म्हणजे सेंटर आहे. तिथे सगळ्या थेरपी वगैरे मी देते. माझ्याकडे पेशंट येतात, कवर होऊन जातात. हिप्नोथेरपिस्ट आहे. म्हणजे एक no medicine no side effect हा माझा म्हणजे एक हे. आणि मेन म्हणजे पंचकर्म वगैरे सगळे माझे ते पण असतात. आणि मी आता ॲक्युपंक्चर काउन्सिलचं आमच्याकडे म्हणजे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे CAE म्हणून म्हणजे आमचे कोर्स सुरू होणार आहेत काउन्सिलचे, म्हणजे महाराष्ट्र शासनाचे. आतापर्यंत परवानगी नव्हती महाराष्ट्रात, पण काउन्सिल झाल्यापासून ती परवानगी मिळालेली आहे. मला तो एक आनंद आहे की म्हणजे तेही मी म्हणजे सुरू करेल आमच्या भागात. अजून आमच्या भागात नाही आहे ते, म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये.
आणि मलाही तेच वाटतं की मी मोठं माझे एक पॅरालिसिस सेंटर आणि ॲक्युपंक्चर सेंटर सुरू करावं. आता माझे तसे प्रयत्न आहे. मी अनितालाही तेच सांगितलं, चल म्हणजे आपण साथीने करू, दोघंही करू आपण इकडे तिकडे अजून.
जळगावमध्ये. हो, करू शकतो.
म्हणजे एक प्रकारे शाखेसारखंही झालं ते. इकडे आमची शाखा आहे, शांतिवनची शाखा आम्हालाही सुरू करायची आहे. <laughs> करू, बघू. <laughs>
सर, अशा खूप त्यांच्याकडे डिग्र्या आहे, बऱ्याच एज्युकेशनमध्ये पण त्या गाईडलाईन करतात.
भरपूर आहे तसं.
कोणाला काही ॲडमिशन्स वगैरे घ्यायचे असेल, पॉसिबल नसेल कॉलेज रेग्युलर करायला, तर तसंही त्या मदत करतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज मला स्वतःला ड्रायव्हिंग करावी लागत नाही, कारण आमचे कल्पेश सर आज माझ्यासोबत आहेत. आपलं जे सायकेट्रिक सेंटर आहे तिथे जे सायकोलॉजिस्ट आहे आणि तिथे सगळ्या आपल्या जे बेवारस बेघर पेशंट आहेत, मनोरुग्ण, तर त्यांना ते दिवसभर ॲक्टिव्हिटी खूप छान प्रकारे गाईड करतात. आणि आपलं पॅरालिसिस सेंटर जे आहे, आमचे व्हिडिओ तिथे बरेचशा मी तुम्हाला शेअर केलेले असतात, तर तिथे त्यांच्या मिसेसच असतात, जयश्री पाटील, त्यासुद्धा आहेत. म्हटलं आज संडे तर आपण असं छान ट्रिप पण होईल आणि कुठेतरी बाहेर जाण्यासाठी एक निमित्त तर हवंच असतं, पण रोज तर आपल्याला शक्य नसतं. रविवारी आज पॅरालिसिस सेंटरला सुट्टी असते रविवारचं आम्ही, कारण सगळ्यांना रिलीफ मिळावा आणि रेग्युलर आपले जे पॅरालिसिसचे मेंबर आहे रोज व्यायाम करून करून कंटाळा जातो, मग कधीतरी त्यांना पण सुट्टी देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज तिथे दर रविवारी सुट्टी असते. म्हटलं चला आज कुठेतरी ट्रिप पण निघेल. आम्ही 7:30ला निघालो होतो, 6 वाजता जाण्याचा प्लॅन होता, पण मी काय उठले नाही, कारण लेट नाईट झोपल्यामुळे
रात्री आम्हाला 2 वाजले झोपायला.
त्यामुळे मग थोडं लेट झालं निघायला. आत्ता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू, कारण 180 किलोमीटर असल्यामुळे लवकरच पोहोचू तिथे. आणि तशाच काकू तिकडनं जळगावला जाणार आहे. आणि बाकी तिथे पोहोचल्यानंतर दर्शन घेतल्यावर पुढचे काही ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करेल. आणि माझ्यासोबत आत्ता जे आहेत ना कल्पेश सर आहेत, ते खूप छान सिंगर आहे. आणि सर मी तुमची ओळख करून देते, जरा छान गाणं म्हणून दाखवा एखादं.
ड्रायव्हिंग करतोय.
नाही सर, सॉरी सर, ड्रायव्हिंग करतायत.
नंतर नंतर आता ड्रायव्हिंग करता येते.
आम्ही पोहोचल्यानंतर पुढचा ब्लॉग शेअर करतो. सर खूप चांगले सिंगर आहे. आपल्या सायकेट्रिक सेंटरमध्ये सिंगिंग आम्हाला गरज नसते कोणी सिंगर बोलवणं, ते स्वतः तबलाई वादक आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे गाणी गातात. म्युझिक थेरपी तिथे घेतली जाते पूर्णपणे, जे मनोरुग्ण आहेत आणि सगळे ऑर्फनच आहे, कुणीही त्यांना नाही आहे, पण ते मनापासून सेवा करणं हेच उद्दिष्ट असतं आणि सर ते करतात. त्याच्यानंतर
सहसा आमची जी अल्टरनेटिव्ह थेरपी आहे ना, तो आम्ही no medicine no side effect, पण छोटा उपचार बडा असरही आहे की कोणतीही म्हणजे साईड इफेक्ट तर नाहीच आहे आमच्या म्हणजे ट्रीटमेंटने. जसं आता पंचकर्म आहे निसर्गोपचारचं, म्युझिक थेरपी आहे, हिप्नोथेरपी आहे, आणि पेशंट खरंच म्हणजे कव्हर होतात त्याने.
म्हणजे खूप लवकर फरक पडतो.
ॲक्युपंक्चर बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, पण त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत.
हो. आणि नाही, रिझल्ट खूप छान आहे ॲक्युपंक्चरचे.
म्हणजे लोकांना असं वाटतं की काय ते सुया बिया टोचणं किंवा काय, पण तसं नाहीये रिअल.
म्हणजे आमच्याकडे तर, माझ्याकडे तर असेही पेशंट येतात की त्यांचं म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलंय की वाटी बदलावं लागेल तुम्हाला, कमरेचं म्हणजे असे आमच्या खेड्यातल्या दृष्टीने. पण माझ्याकडे जरी आले ना, ते 10 दिवसात सहसा बहुत म्हणजे भरपूर 50% तरी त्यांना कव्हर होता की 3-4 वर्ष त्यांना काही त्रास नाही होत परत.
कधी गेलाच त्या साईडला तर काकूंच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
असं. या आमच्याकडे, या शिंदखेड्याला. <chuckles>
शिंदखेड्यामध्ये राहतात त्या, धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्यात.
तर मी नक्कीच तुम्हाला त्यांचा ॲड्रेस शेअर करते. कधी गेलाच त्या साईडला तर नक्की ट्रीटमेंट घ्या. ॲक्युपंक्चरमध्ये हाईट वाढण्यापासनं डायबिटीसवरती काही पॉईंट्स आहेत,
सगळे सगळे. डायबिटीसवर पण आमच्याकडे खूप छान उपचार होतात.
शुगर कंट्रोल होते, कमी होते, अशा खूप साऱ्या ॲक्युपंक्चरमध्ये थेरपी आहेत.
आता आमच्या इकडे ना जास्त पेशंट संधिवाताचे आहेत, सायटिका आहे आमच्याकडे, ते पेशंटही खूप छान म्हणजे कव्हर होतात माझ्याकडे. आणि कोणतेही औषधोपचार न करता. सगळ्यात मोठा फायदा हा आहे.
हां, आणि सगळ्यात मेन म्हणजे तोच फायदा आहे, कारण रेग्युलर गोळ्या खाणं, हे करणं, ते करणं नाही पॉसिबल होत.
हम्म. कंटाळतात पेशंट, हा, आणि कंटाळतात.
कंटाळतात बऱ्याच वेळा की साईड इफेक्ट असतो, किडनी फंक्शन, क्रिएटिनिन वाढतं, कारण रेग्युलर जर तुम्ही पेनकिलर खाल्ली तर त्याचा साईड इफेक्ट कुठे ना कुठे होणार.
साईड इफेक्ट पण असतात भरपूर.
मग त्याच्यापेक्षा ॲक्युपंक्चर ही पुरातन काळातून आलेली थेरपी आहे आणि त्याचा रिझल्ट मिरॅकल्स आहे. कारण क्विकली म्हणजे ठीक आहे, इंजेक्शन दिल्यावर ॲलोपॅथीमध्ये 2 मिनिटात पेन कमी होतं, पण शेवटी ते इंजेक्शन टोचणं वगैरे हे वेदना तर आहेतच ना.
नाही, आणि त्यातले जे साईड इफेक्ट घेत ते नाही होत ना पेशंटला.
हो, त्याचा साईड इफेक्ट तर वेगळाच आहे. तर त्यामुळे
म्हणजे आता काही काही ॲक्युपंक्चरला पण नाही म्हणतात, मग आम्ही हस्तदाब चिकित्सा म्हणून आहे ती करतो. म्हणजे जसं ॲक्युप्रेशर आहे तसं की आपल्या हाताने काही पॉईंट दाबून आपण कव्हर करतो तो पेशंट, तरीही कव्हर होतात पेशंट. आपल्या तळ हातावर काही पॉईंट असतात, पायावर काही पॉईंट असतात, त्या पॉईंटला प्रेस करायचं, त्यांना स्टिम्युलेशन करायचं, तरीही पेशंट कव्हर होतात.
बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट छान आहे, खूप छान आहे.
इव्हन किडनी स्टोन सुद्धा पडले जातात, हाईट सुद्धा वाढली जाते.
पडलेत हो.
मी ती स्वतः बघितलेली आहे. 3 सेंटीमीटर ते 2 सेंटीमीटर हाईट वाढवता येते ॲक्युपंक्चर थेरपीमधून. आणि
म्हणजे 3 सेटिंगमध्ये तर कमीत कमी अर्धा इंच ते 1 इंच हाईट वाढते.
वाढतेच. आणि बीपी आणि शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये येते कालांतराने. तुम्ही वर्षभर जर ॲक्युपंक्चर थेरपी घेतली, दर महिन्याला निडल लावून घेतला कानाला, तर तुमची शुगर इन्शुलिनवर सुद्धा असलेली व्यक्ती ओरलवर शिफ्ट होते आणि ओरली टॅबलेट बंद होऊन शुगरच्या गोळ्या लाईफमधल्याच बंद होतात.
नॉर्मलवर येते.
आणि खरोखर ही मिराकल आहे. आणि खरंच तुम्ही म्हणजे विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण थेरपी खूप चांगली आहे ॲक्युपंक्चर थेरपी.
नाही, विश्वास माणूस केव्हा ठेवतो? जेव्हा त्याला रिझल्ट मिळतात तेव्हा.
रिझल्ट येतो तेव्हाच तो ठेवतो.
आणि रिझल्ट येतोच.
तर अवश्य तुमच्या जवळ जरी क्लिनिक असेल ना, तुम्ही नजीकच्या क्लिनिकमध्ये जाऊन ॲक्युपंक्चर थेरपी घ्या. रिझल्ट खूप चांगले आहे आणि शरीरावर कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. नाही कोणती गोळी खायची, नाही कोणतं इंजेक्शन घ्यायचं आहे, नाही काही. तर नक्की, कारण आम्ही दोघी ती थेरपी शिकलो आहे म्हणून आम्ही एवढं सांगतोय आवर्जून. तर तुम्ही शुगरसाठी तर बेस्टच आहे, कारण माझ्या आईला आत्ता सकाळी काकूंनी निडल लावल्या.
निडल लावल्या डायबिटीससाठी.
पर्टिक्युलर पॉईंट्स असतात कानामध्ये, तिथे ते निडल लावले जातात, त्याच्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये येते. आणि मेन म्हणजे शुगरच्या गोळ्यासुद्धा बंद होतात कालांतराने 1-2 वर्षाने. फक्त त्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला निडल चेंज करून घेणं गरजेचं असतं. तर आत्ता आम्ही नगर रोडला लागलो आहोत आणि साधारणतः पोहोचू एक थोड्याच वेळामध्ये. अजून 117 किलोमीटर दाखवत आहेत आणि 2 hours 19 मिनिट्समध्ये पोहोचू मॅपप्रमाणे. ओ बोलतो का जयश्री मॅडम? काय नाही बोला. <laughs> श्रीयो गाणं म्हणतेस ना? ए श्रीयो गाणं म्हणतेस? आपण व्हिडिओ चालू केलाय, व्हिडिओ तुमच्याकडे करा ना प्ले, तुमच्याकडे. हां, या आहेत जयश्री मॅडम, कल्पेश सरांच्या वाईफ. हे आहेत आमचे कल्पेश सर, ड्रायव्हिंग करताय. हे आहेत कल्पेश, डॉक्टर कल्पेश, सायकोलॉजिस्ट आहे आणि ते आपलं जे मेंटल हेल्थ केअर सेंटर आहे तिथे ते स्वतः पूर्ण थेरपी पण देतात आणि खूप चांगल्या प्रकारे पेशंटला ट्रीट करतात. आणि त्यांच्या मिसेस जयश्री मॅडम आणि ही त्यांची कन्या आहे, रोज त्यांना भरपूर त्रास देते. पेशंटला पाहता पाहता हिलाही पाहावं लागतं. आणि सर तर खूप चांगले सिंगर आहेतच, पण त्यांची जी कन्या आहे छोटीच आहे, अगदी 1.75 वर्षाचीच आहे, पण खूप छान गाणी म्हणत असते बाबांचं ऐकून ऐकून रिपीटेड. हो ना श्रेयू, तू गाणं म्हणतेस ना एखादं आत्ता? श्रेयू म्हणतेस? मग चॉकलेट तुला आईस्क्रीम आवडतं का? अरे वा, श्रेयूचे पप्पा आईस्क्रीम देणार का? आणि जयश्री मॅडम तुम्ही आपण व्हिडिओमध्ये नेहमी बघताच की खूप चांगल्या प्रकारे थेरपी देत असतात तिथे. तर सगळे आजी आजोबा अगदी भरभरून कौतुक करत असतात जयश्री मॅडमचं, हां असं आहे तसं आहे, छान थेरपी देतात, खूप काळजी घेतात. तर अशा प्रकारे त्या पॅरालिसिस सेंटरमध्ये सगळ्यांची सेवा करतात. ॲक्च्युली ते त्यांचं फील्ड नव्हतं, त्यांचं MSW आणि क्लिनिकली सायकोलॉजिस्ट म्हणजे झालंय, पण त्या तेव्हा प्रॉब्लेम होता सेंटरला, कोणीच नव्हतं, स्टाफचं फार रिक्वायरमेंट होती आणि त्यांनी वेळेला धावून आल्या त्या अगदी. आणि म्हणजे त्यांना तसं बेसिकली त्या फील्डमधलं नव्हतं माहिती, म्हणजे MSW झाले वगैरे ठीक आहे, पण फर्स्ट टाईम लहान बाळ असल्यामुळे त्यांनी जॉबचा विचार नव्हता केला. पण तिथे जेव्हा सेंटरला खूप प्रॉब्लेम सुरू झाला तर त्या स्वतः जॉईनिंग झाल्या. आणि जॉईनिंग झाल्यानंतर आणि खरोखरच म्हणजे जेव्हा आपण आजी आजोबांच्या सानिध्यात येतो किंवा जेव्हा सिनियर सिटीजनच्या सानिध्यात येतो तर ती जी अटॅचमेंट निर्माण होते ना त्यांच्याविषयी, तर आपल्याला काळजी असते, अरे बाबा ती आजी कशी असेल, जेवली का, हे केलं का, म्हणजे घरी गेलं तरी डोक्यात सतत माझ्याही तेच विचार येतात आणि ह्यांच्याही. ह्या इव्हन घरी गेलं तरी फोन करून विचारतात, ही बरी आहे ना, ती बरी आहे ना? म्हणजे एक खरंच काळजीपोटी म्हणतो ना की एखादा मुलगा कामाला गेला आणि घरी नाही आला किंवा त्याची आई विचारते अजून का नाही आला, का नाही आला, तसं आम्हाला सतत प्रत्येक व्यक्तीविषयी वाटत असतं. ही जे ते होतंच, ती अटॅचमेंट निर्माण होती.
आपलेपणा निर्माण होतोय. ऑटोमॅटिक.
त्यासाठी सेवा करण्याची पण प्रवृत्ती पाहिजे आपल्यामध्ये आणि ते खरंच नॅचरली होतं. मग त्यामुळे त्यांनी त्यांचं फील्ड थोडंसं आता डायव्हर्ट करून सध्या पॅरालिसिस सेंटरला सगळ्या सेवाभाववृत्ती निर्माण झाली आणि सगळ्या आजीआजोबांची खूप छान सेवा करतात.
सेवाभाव वृत्ती.
अगदी पॅरालिसिस झालेल्या पेशंटला त्यांना उभं राहणं, चालवणं, जेवण भरवणं, इव्हन बऱ्याच वेळा त्या स्वतःच्या हातांनी भरवतात. मी त्यांना बऱ्याच वेळा म्हणते चमचा वापरा, स्पून वापरा, कारण असं वाटतं ना कधीतरी की थोडंसं आपण पण आपली सिक्युरिटीचा विचार केला पाहिजे. तर पण हा एक मनात जो भाव असतो ना तोच येणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपण प्रत्येकाची सेवा करू शकतो मनापासून.
तुझ्या सानिध्यात राहिला ना की ऑटोमॅटिक जो भाव निर्माण होतो.
तो भाव निर्माण <laughs> होतोच, कारण त्यासाठी आपणही पॉझिटिव्ह लागतो आणि प्रत्येकाविषयी म्हणजे खरंच त्या व्यक्तींच्या तोंडून आणि जे काही ब्लेसिंग्स आपल्यासाठी निघतात ना ते आपल्या आयुष्यात आणि मरेपर्यंत लाईफमध्ये कुठेतरी उपयोगी पडतात आणि तेही न सांगता.
<laughs> खरंच
जसं आपण देवाची रोज प्रार्थना करत असतो की मला म्हणजे आपण न मागता बऱ्याच गोष्टी आयुष्यात परमेश्वर देतच असतो.
मिळतात.
ठीक आहे, खूप गप्पा होतात. श्रीयू गाणं म्हणतेस तू? म्हणतीये का? जाऊ दे, तुला आईस्क्रीम नको वाटतं हो ना ग?
तिला माहिती बाहेर पाऊस पडतोय, आपल्याला आईस्क्रीम देणार नाहीत, वातावरणात गारवा आहे असं.
ठीक आहे, आम्ही पुढचा व्हिडिओ परत शेअर करूच नक्की, जेव्हा आम्ही आमचं दर्शन होईल आणि आम्ही मंदिरात पोहोचू. तर आम्ही थोडंसं रांजणगाव पासून मंदिरातलं दर्शन करून छान मिसळवरती ताव मारला आणि मिसळ मस्त झणझणीत आणि छान होती, टेस्ट आवड. अशा प्रकारे आम्ही नाश्ता करत आहोत आणि वातावरण बघूनच थोडंसं असं काहीतरी गरम वगैरे खाण्याची इच्छा झाली, मग आम्ही मिसळ ऑर्डर केली होती. साधंच हॉटेल आहे, असं मोठं नव्हतं, पण म्हटलं चला इथे आपण काहीतरी सकाळी नाश्ता नव्हता केला त्यामुळे आम्ही नाश्त्याला थोडा वेळ थांबलो इथे. आम्ही शनी शिंगणापूरमध्ये पोहोचलो, पण सगळ्यात मेन असा मोठा अनर्थ चांगला टळला की आम्ही वेळेला गाडीच्या खाली सापडलो नाही आणि ज्या रूटनी जाणार होतो तिथे एवढं मोठं बाभळ पडली आहे आणि पूर्ण रोड जाम झाला आहे.
बाबळीचं झाड आहे ते.
तर आम्ही थोडं एक सेवा पण होतीये, थोडी चिखलाने वाट तुडवून जात आहोत आणि त्यामध्ये नेमकी <laughs> साडी घातली आहे, त्यामुळे थोडं डिफिकल्ट आहे चालणं. तर अशा प्रकारे आम्ही मस्त चालत आणि आडरानांनी पावसाचा आनंद लुटत पायवाट तुडवत चाललो आहोत.
हळूहळू पाय ठेव.
पूर्ण काटे आहेत.
हो हो, लांब आहे, अर्धा किलोमीटर आहे म्हणे.
एक
नाही, नगर.
एवढं मोठं झाड या ठिकाणी रोडमध्ये पडलं होतं आणि आम्ही येण्याच्या मोजून 5 मिनिटं आधी हे झाड पडलं
शिर्डीला इकडनं आहे का? नाही, इकडनं झालो. ड्रायव्हरने जस हां,
आणि पूर्ण रोड बंद झाला.
ते मध्ये रस्ता बरोबर नव्हता ना, पाऊस पडलेला आहे तर.
शनी शिंगणापूरच्या वाटेवरती आम्ही आहोत आणि बाकीचे जे मेंबर आहेत त्यांनी रोडवरच्या जाणाऱ्या येणाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही 5 मिनिटात पोहोचाल म्हणून. वाव, आज शनी जयंती आहे का?
हां,
आणि आपण अगदी योग्य वेळेला आलो इथे शनी जयंतीला ना.
शनी जयंतीचं आलेलो आहे आपण आज.
आज शनी जयंती मला खरंच माहिती नव्हतं आणि आज आपलं नशीब आहे मग आपण योग्य वेळेला आलोय.
कालपासून सुरुवात झाली होती.
आम्ही आता रोडनी चालत आहोत कारण बाबळीचं
आड रस्त्याने आलो आम्ही, झाड पडलेलं होतं बाभळीचं. ते सांगतात ना की देव लवकर भेटत नाही. आम्ही गाडीवर आलो असतो, आमची म्हणजे यात्रा म्हणा किंवा दर्शन म्हणा शनी महाराजांचं अपूर्ण राहिलं असतं.
राहिलं असतं नाही आणि खूप
त्यामुळे आम्ही आडवाटेने आलो, थोडं पायी पायी खूप गारा होता, चिखल होता तिथे शेतामध्ये,
आणि देवाच्या कृपेने त्या झाडाखाली एकही गाडी आली नाही, नाहीतर खूप मोठा अनर्थ झाला असता.
मोठा अनर्थ झाला असता. खूप मोठं झाड आहे ते.
आणि शेवटी परमेश्वराच्या दारात ह्या गोष्टी कधी होत नाही, कारण प्रत्येक भाविक मनापासून इथे येत असतो. आणि आम्ही थोडासा उशीर केला, रोडमध्ये चहा प्यायला थांबलो होतो.
तसं आम्हाला माहीत नव्हतं आज शनी जयंती आहे, पण आम्हाला बोलवलं शनी महाराजांनी दर्शनाला.
हा, खरंच मला पण माहिती नव्हतं. काकू म्हणतायत आज शनी जयंती होती आणि काय असेल ते असेल, आमचं नशीब खूप चांगलं आहे की आज आम्ही शनी शिंगणापूरला आलो आहोत. तर चला काहीतरी एक परमेश्वराची सेवा तरी होईल. चालत चाललोय कारण रोड तसं चांगला आहे, एवढा काही वाईट नाही आहे की जेणेकरून आपण चालू शकतो.
होता थोडा तिथे शेतात ना, शेतातून आलो ते.
हां, थोडा चिखल होता आणि पाऊस भरपूर आहे. शनी शिंगणापूरला पण नाही म्हटलं तरी पाऊस भरपूर आहे, पण छान वाटतंय, चालत चाललोय, पावसाळी वातावरण आहे, कारण ऊन असतं तर एवढं चालणं नसतं झालं. तर चला प्लेस बी आपण छान एन्जॉय करूयात. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचत आहोत, एक 5 मिनिटात गाभाऱ्यात पोहोचू. आणि मी माझ्या लग्नाच्या आधी आले होते, आता माझ्या लग्नाला जवळजवळ 14 वर्ष झाले आणि 14 वर्षानंतर प्रथम मी शनी शिंगणापूरला येते. काकू पुढे चालले आहेत, जयश्री मॅडम पुढे चालले आहेत, सर पुढे चालले आहेत. अशा प्रकारे आमचं अगदी जवळून आणि खूप छान दर्शन झालं. खूप काही गर्दी नव्हती, पाऊस थोडासा रिमझिम आहे, पण एवढं प्रशस्त वातावरण आणि खूप मोठं मंदिर आहे. आम्ही फायनली पोहोचलो आहे शनी शिंगणापूरमध्ये. खूप छान दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर ह्या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की तिथे दरवाजांना म्हणजे घराच्या दरवाजांना या दुकानांना काहीच दरवाजे नाही आहेत. आणि इथले जे भाविक आहेत किंवा भक्ती लोक आहेत तर त्यांना असं वाटतं की शेवटी शनिदेवाची कृपा आहे आणि खरोखरच आहे. आपल्या घराच्या दरवाजा थोडा वेळ ओपन राहिला तर आपल्या इथे 2 मिनिटात चोरी होऊ शकते, पण शनी शिंगणापूरमध्ये चोरी हा प्रकार कधी होत नाही, कारण इथल्या कोणत्याही दरवाजांना आणि खिडक्यांना दरवाजे नसतात. आणि मंदिराची स्थापना जेव्हा झाली तेव्हा सुरुवातीला महिलांना अलाउड नव्हतं, परमिशन नव्हती, पण बॉम्बे हायकोर्टात त्याच्यानंतर परमिशन्स मिळाल्या की तुम्ही तिथे आतमध्ये महिलांसाठी आतमध्ये दर्शन घेऊ शकता. आणि महिलासुद्धा तिथे म्हणजे अलाउड केलं जातं महिलांना. तर खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालं. पाऊस कमी होता, नव्हता शक्यतो, थोडासा चिखल होता, तरी पण आम्ही मंदिरापर्यंत गाडी थोडीशी लांब लावली कारण झाड पडलं होतं आणि चालत चालत येऊन खूप छान दर्शन झालं. कारण मी जेव्हा आले होते तेव्हा फक्त आणि शनिदेवाची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीमध्ये कोणतंही हे नाही आहे, मंदिर बांधलेलं नाही किंवा गाभारा नाही आहे, कारण तिथे फक्त ओपन स्पेसमध्ये ती मूर्तीची स्थापना केली आहे आणि बाकी ठिकाणी सगळं बांधकाम आहे. आणि खूप छान मंदिर आहे, अवश्य तुम्ही दर्शनाला या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.